गुंतवणूक आरोग्यातली भाग अठरा, कालविचार, आहारविध विशेषायतन, कालविचार, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. त्या देशविचारानंतर कालविचार ग्रंथांनी वर्णन केलेला आहे आणि काल हा नित्यक आणि अवस्थिक अशा दोन प्रकारचा सांगितला आहे. नित्यक नित्यक म्हणजे नित्य जो पुढे पुढे जात असतो अशा स्वरूपाचं, आणि त्याच्यामुळे दिवस, रात्र, सप्ताह किंवा पक्ष, महिने, दोन महिन्यांचा मिळून एक ऋतू आणि तीन ऋतूंचं मिळून एक अयन आणि दोन अयनांचं मिळून एक वर्ष अशा स्वरूपाचं बनत असतं. या विशिष्ट ऋतूनुसार निसर्गामध्ये जे काही बदल घडून येतात त्याचा परिणाम शरीरावरती होतो आणि विशिष्ट ऋतूंमध्ये विशिष्ट दोषांची साचायची सुरुवात होते, त्यांचा विशिष्ट पुढच्या ऋतूमध्ये प्रकोप होतो आणि त्याच्या पुढच्या ऋतूमध्ये त्यांचा उपशम होतो. जसं हेमंत आणि शिशिर या दोन थंडीच्या काळांमध्ये कफ साठायला सुरुवात होते, वसंतामध्ये कफाचा प्रकोप होतो आणि पुढच्या उन्हाळ्यामध्ये ग्रीष्मामध्ये कफाचा क्षय व्हायला लागतो. असंच ग्रीष्माच्या शेवटी शेवटी ज्याला प्रावृट काळ अशा स्वरूपाचं म्हणतात, आकाशात ढग यायला लागले की त्यावेळेला वाताचा क्षय सुरू होतो, वात साठायला सुरुवात होते. वर्षा ऋतूमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये वाताचा प्रकोप होतो आणि पुढच्या शरद ऋतूमध्ये वाताचं शमन होतं. असंच वर्षा ऋतूमध्ये पित्त साठायला लागतं, शरद ऋतूमध्ये त्याचा प्रकोप होतो आणि हेमंत ऋतूमध्ये त्याचा उपशम अशा स्वरूपाचा होतो. आणि म्हणून ग्रंथकारांनी ऋतुचर्या नावाच्या प्रकरणामध्ये या विशिष्ट ऋतूंना अनुसरून काय प्रकारचा आहार विहार घ्यावा असं स्पष्ट दिग्दर्शन केलेलं आहे. तेव्हा हा नित्यक कालामधला भेद आहे की त्याला अनुसरून, नित्यक कालाला अनुसरून आम्ही कुठल्या प्रकारचा आहार घ्यावा, कुठल्या प्रकारचा घेऊ नये वगैरे वगैरे अशा प्रकारची सूत्र ग्रंथात आलेली. दुसरा जो काळाचा प्रकार आहे तो अवस्थिक अशा स्वरूपाचा आहे. या अवस्था निरनिराळ्या प्रकारच्या असतात, जे बाल्य, तारुण्य, वार्धक्य अशा वयाच्या अपेक्षेने जर कालाचा विचार केला तर या तीन अवस्था अशा स्वरूपाच्या आहेत. त्याच्यामध्ये बालवयामध्ये कफाचं प्राधान्य आहे, तरुण वयामध्ये पित्ताचं प्राधान्य आहे, वार्धक्यामध्ये वाताचं प्राधान्य आहे. आणि म्हणून त्याला अनुषंगून आहार कसा असावा याचं दिग्दर्शन केलं गेलेलं आहे. तसं रोगाच्याही अवस्था असतात, सुरुवातीची अवस्था, मधली अवस्था, अंतिम अवस्था अशा स्वरूपाच्या त्याच्यामध्ये घडतात. हे तापाची सुरुवातीची सामावस्था अशा स्वरूपाची म्हणून म्हटली जाते, मग पच्यमानावस्था अशा स्वरूपाची असते आणि मग जीर्णावस्था किंवा पक्वावस्था अशा स्वरूपाची असते. त्या सगळ्यामध्ये पथ्यापथ्य विचार बदलतो, औषधांचा विचार बदलतो. आणि म्हणून काळाच्या दृष्टीने विचार करत असताना अवस्थिक काल पण लक्षात घेणं अशा स्वरूपाचं आवश्यक असतं. तिकडं आहारविध विशेषायतानामध्ये सजीर्ण लक्षणापेक्षा असं वर्णन केलेलं आहे की पहिलं अन्न जिरलं आहे की नाही जिरलेलं आहे असं लक्षात घेऊन आत्ता आहार घ्यायचा का नाही घ्यायचा असं ठरवायचं असतं. जर पहिलं अन्न पचलेलं नसेल तर नवीन आहार घ्यायचा नाही, त्याला पचनाला पूर्ण वाव द्यायचा. आणि एकदा का ते पचन झालं, खऱ्या अर्थाने भूक लागली, तहान लागली, शरीराला हलकेपणा आला, उत्साह वाढला, तर तुम्ही पुढचा आहार घेऊ शकता. तेव्हा ते टाळलं जावं की जीर्ण आहार अजीर्ण असताना पुढचं जेवण घेऊ नये. हा सर्व विचार कालामध्ये समाविष्ट अशा स्वरूपाचा होतो. तर ठीक आहे, इथे थांबूया आणि पुढच्या वेळेला कालाच्या विषयी आणखीन काही विवेचन करायचं असेल तर मी करेन. नमस्कार.